सर्वांना नमस्कार. आदरणीय
माझं नाव आधी स्वतःचं नाव सांग, परिचय पोरायला.
बरं.
म्हणजे लक्षात येईल. विसरला आपण.
माझं नाव कैलास ज्ञानदेव खजिने, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हट्टा येथून माझी बदली आपल्या पारडी इथं झालेली आहे. या अगोदर मी जिंतूरमध्ये काही वर्ष काम केलेलं आहे आणि सेलूमध्ये काही वर्ष काम केलेलं आहे आणि आता हट्ट्यावरून इथं बदलीमध्ये आलेलो आहोत. तर आदरणीय मुख्याध्यापक कुलकर्णी सर, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राठोड साहेब व माझे सहकारी मित्र व शाळेचे आपले शिक्षक वृंद और माझे मित्र, विद्यार्थी मित्रांनो, या शाळेमध्ये आमचा पहिला दिवस अतिशय अविस्मरणीय राहिला, कायम माझ्या लक्षात राहील असा तुम्ही सर्वांनी हा दिवस अतिशय प्रवेशाचा, अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आमचा प्रवेशाचा दिवस ठरवला ठेवला. अतिशय लेझीम आम्हाला छानपैकी तुम्ही इथं सादर करून आमचा प्रवेश आनंदित केला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. यापुढेही आपण सर्व मिळून इथं शाळेचा जो शिक्षणाचं वातावरण या शाळेमध्ये सरांनी तयार केलेलं आहे, सर्व सर्व ठिकाणी परिचित आहेत, त्यामध्ये आमचंही आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने आनंदाने सहभागी होत आणि शाळेच्या या प्रवासामध्ये सहकार्य करत राहू. धन्यवाद.